कोकणातून अनेक ट्रेन मुंबईच्या दिशेने येत असताना रात्रभर मुसळधार पाऊस पडला असल्यामुळे पनवेल, कळंबोली, तळोजा या भागातलं जनजीवन सध्या विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येत आहेत. त्यामुळेच ट्रेनही पनवेल आणि तळोजा भागामध्ये अडकून पडलेली आहे. त्यामुळे प्रवाशांना ट्रेनमध्ये उतरून चालत जावे लागत आहे. तसंच रेल्वे प्रशासनाकडून कोणतीही सुविधा करण्यात आलेली नाही असा आरोप प्रवाशांनी केला आहे. त्यामुळे प्रवासी चार तासाहून ट्रेनमध्ये अडकून पडलेले दिसून येत होतं. तसंच प्रवाशांना पाणी आणि खायला काही नसल्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होताना दिसून येत होते. पावसामुळे रेल्वे विलंबाने धावत आहे. उत्तरेकडील राज्यामध्ये वादळी पावसाचा इशारा देण्यात आला होता. याचा फटका मुंबईकडे येणाऱ्या रेल्वे प्रवाशांना बसलेला आहे. अचानक रेल्वे मार्गावरती पाणी साचल्याने रेल्वे कोलमडून पडले. परतीचा प्रवास करणाऱ्या लांब पल्ल्याच्या प्रवाशांना कोणतीच वाहतूक उपलब्ध नसल्याने भर पावसात पायपीट करत प्रवाशांना जावं लागतंय.
तर अर्धा तास तर आम्हाला इन्फॉर्मेशन कोणा ट्रेनमध्ये काही अनाऊन्समेंट नाही झालं. तर त्याच्यानंतर आम्ही चौकशी घेण्यासाठी बाहेर बघितलं तर पुढे पाण्यामध्ये पा पटऱ्यामध्ये पुढं पाणी भरलं होतं. मग आम्ही काय केलं की आम्ही R P F one three नाईनवरती phone केला. मग त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन घेतला, त्यांच्याकडे काही इन्फॉर्मेशन नव्हतं. त्या लोकांनी मग आर पी एफकडून मला फोन आला आणि त्यांच्याकडे ह्याच्या ह्याच्याबद्दल काही पर्याय नव्हता. आणि मी त्यांना इन्फॉर्म केला ह्या ट्रेनमध्ये पेंट्री नाही आहे, काही इन्फॉर्मेशन नाही आणि खूप वृद्ध लोक आहेत, ते लोकांचा विचार होता की आम्ही पोचणार आणि काही हे करणार. आणि इकडे आता तीन तास साडेतीन तास आले, पाणी पण नाही आहे, कोणाला काही जेवण पण नाही आहे आणि ट्रेनमध्ये असंच बसलेत लोक, काही इन्फॉर्मेशन नाही आहे आमच्याकडे. आणि जे पण इन्फॉर्मेशन भेटते अर्धा तास पावणा तास असं काही झाला नाही आहे.
तकलीफ इतना हो गया सर कि यहाँ ढाई किलोमीटर हमको चल के जाना है, वो भी हाईवे बीच पे जाना है। अभी सर हमको भी उधर मिलेगा कि नहीं मिलेगा, और सुबह से तो हम लोग को नाश्ता नहीं है कि भाई चलेगा भी, तो बहुत सुविधा सर। हमारे डब्बा में जो है ना सर, हमारा डब्बा में एक छोटा बच्चा है, मतलब बोले तो तीन महीने का बच्चा होगा, वो बच्चा कैसे लेके दो ढाई किलोमीटर जाएगा सर बताइए। हम अपना तकलीफ तो हम मर्द है, हम तो जेंट्स कैसे जाएगा सर? अब हम क्या कर सकते हैं सर, वो तो रेलवे को देखना चाहिए था।
अब गाड़ी नौ बजे से खड़ी होकर के ना तो हम लोगों को पानी मिला ना कुछ खाना मिला। चलो ठीक है, कोई बात नहीं, लेकिन पनवेल स्टेशन पे इनको रोकना चाहिए था। इनको मालूम नहीं था कि वहाँ आगे ट्रैक पे पानी भरा हुआ है। हम लोग पैसेंजर है, सब लोग अपना उतर के आराम से निकल जाता है, अपना कोई गाड़ी लेता है, कोई कुछ करता है, कोई लोकल से जाता चला जाता है। लेकिन यहाँ बीच रास्ते में आने का साधन, यहाँ तक उतरने का साधन नहीं है। कितना बुढ़ी औरत जा रही है, बीमार औरत जा रही है, सब उतरने के लिए दिक्कत हो रही है, लेकिन जा रहा है, क्या करें, मजबूरी है। तो ऐसा रिस्पॉन्सिबिलिटी नहीं चलेगी भाई, टिकट बढ़ाओ, कुछ करो, कुछ ऐसा बात नहीं है। लेकिन सवाल है कि सुविधा तो देना चाहिए आदमी को, पैसेंजर को सुविधा तो होना चाहिए।
सुविधा तो मिलना चाहिए।
हाँ चलो ठीक है, कोई बात नहीं, होता है प्रॉब्लम क्रिएट होता है, सहने के लिए भी तो लोग रेडी हैं, लेकिन उनको मैनेजमेंट देखना पड़ेगा। ऐसा करेंगे तो कुछ नहीं चलेगा।